तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहे, बरे का? तर आज आहे माझा वाढदिवस. तर सगळ्या माझ्या फ्रेंड्स आल्यात घरी. घरी आल्यात तर चला आता बड्डे वगैरे. त्यांनी केक आणलेला मला माहीत नसा, मी तर मोबाईल बघत बसली होती. तर ही आहे आमचा ग्रुप, सगळा ग्रुप आहे इथं. तर केक वगैरे सगळ्यांनी आणला आहे. तर आता आपण बड्डे करून घेऊया.
तिकडे हॅपी बर्थडेची तयारी चालू आहे बघा, ओवाची चालू आहे बघा.
हा, हॅपी बर्थडेची तयारी चालू आहे. वो ती तिथं बसू शकते.
चला बघा, हो का, हे आमच्या ह्याच्यात तनुजेच्या मैत्रिणी बघा सगळ्या. तर
ही आहे मयुरी. जरा साईड सर. ही समृद्धी, ही साक्षी, राजे तोंड दाखवू घे. ही आहे राजश्री, ही लक्ष्मी आणि ही आहे वैभवी.
हा, तर ह्या सगळेजण मिळून बघा तनुजाच्या बर्थडेला केक घेऊन आलते आणि मागं पण त्यांनी काहीतरी बर्थडेचं त्यांची तयारी करायची चालू आहे बघा.
हा, ह्या आहेत.
तर आपण अचानक झालं ते, मी गेली होती शेण आणायला, माहिती का, मला हुडकत आली तिकडं, अगं मम्मी चल घरी म्हणून.
अचानकच आली ती ती पण.
मला वाटलं दुसरंच कोण आलं या. तर हिचं सगळं बघा शाळेतल्या पोरी आले ते इकडे बर्थडे तयार करायला लगेचच.
कुठं लावायचं?
हे काय आपल्याला काय पेट्रोल खातं बसायचं?
ती पलीकडे वर की ह्याला दोन नाही.
हिथं
आता इकडे ऍडजस्ट केलं, तिकडे काय बसा ना. इकडे ऍडजस्ट केलं तर असतो सुटलं.
पोरींना.
बांधायचं तिथे
पिनत घाला नाही.
नोकडा आहे.
करायला लागलंय ग लय.
व्हिडिओ तुझा.
हा, राहू दे राहू दे, असू दे, गरम व्हायला लागलंय ग, लय गरम होतंय मग. हे बघा केक बघा, हे का छान असा केक आणलाय बघा. पोरींनी तयारी सगळी अजून ती सगळं देते हा.
पलीकडे वर की.
मम्मी उभा घे, उभा.
काय उभा घेऊ का?
उभा व्हिडिओ घे याचा. केक हा.
To you.
चालू करू दे का? चालू करू का इकडं?
फुटलं वय, तू म्हणतो ते फुटत नसतं. काय काय फुटत नसतं काय.
हा, काय काय खराब निघतं ग.
हे लावू नको, लावू नको.
हे बघा, हे थांबा फोटो थांबा थांबा, तुझं पण काढते. झाला बघा बर्थडे हो का. केक चालायचं चारायला ते एकमेकीला आता. चार का सगळ्यांना केक चार. खावा बरं ती केक खावा सगळ्यांनी. आमच्यात काय फ्रीज नाही बरं का पूर्ण. थांबा थांबा, तुम्हाला दिसत दे. काय खरं नाही आता केकचं आज.
टाकू तुम्हाला.
टाकू दा.
त्याला घरी खायला.
काकी, तुम्हाला पण घरी ठेवा.
घ्या की तुम्हाला पण.
घेते की.
लक्ष्मी.
ऑलरेडी आपल्याला सगळा बर्थडे करून झालेला आहे. तर कसा वाटला आमचा बर्थडे नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या केक घेऊन आला होता, मला तर काहीच माहित नव्हतं. अचानक आले हॅपी बर्थडे
जरा इकडे
सरप्राईज दिलं, सरप्राईज दिलं तुला,
हाय म्हणलं. हा सही सही.
इकडे येऊ दे का?
सरप्राईज दिलं ग.
सरप्राईज.
हा देऊन टाकलं त्यांनी, तर मला खूप भारी वाटलं. तर
बर्थडे करून ग.
हा बर्थडे करून कसं वाटलं? तर आमचा बर्थडे कसा वाटला?
झाला बघा आमच्या तनुजाचा बर्थडे. शाळेतल्या मुलींनी सेलिब्रेशन आणि तिला काय म्हणते ती, सरप्राईज दिलं बघा. अचानकच आले बघा. तिला शाळेत सकाळी गेले होत्या, काय बोलल्या नाही त्या, काय नाही त्या. अचानकच सायकली कुठं रोडला लावले त्या तिकडं आणि केक घेऊन तिनं शाळेतनं जेवण येऊन जेवण करून बसली होती. मी गेली होती बाहेर. अगं म्हणली मम्मी ये लवकर, सगळ्या मुली शाळेतल्या आल्या त्या केक घेऊन. तर भारी वाटलं बरं का. शाळेतल्या मुलीचा म्हणजे मज्जाच वेगळी असते बघा त्यांची. तर झाला तनुजाचा बड्डे मस्त. पोरीने केक बिक आणला होता बड्डेला लावायला, ती उडवायला काय आणलं होतं. तर लय भारी वाटलं बरं का. आणि आमच्या तनुजाचा बड्डे कसा वाटला आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय.